बाहेर काढा. कारखाना काढा नाही बोलून तुम्ही बोलता काय? मग? बरोबर आहे, कारखाना काढा नाही बोली. बरोबर. अरे कारखाना काढा कोणी पाटील काय करतो का ना? आहे तो पण कारखाना काढा येतो का? सभासद असू दे. थोडी तसं नाही. सगळ्या पक्षाचं नाही. सगळ्या पक्षाचं कारखाना काढा का? काय पुढे बसायचं पुढे? अरे मागून पुढे पुढे बसतात का? मागून पुढे बसतात.
हो, बसा खाली, बसा खाली बसा.
तुम्ही बसून घ्या पहिले. स्टेजवरचे लोक आधी बसून घ्या. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शांत बसून घ्या. आपल्याला सभा सुरू करायची आहे. सगळ्यांनी शांत बसा.
हा, सुरू करा.
सर्वांना विनंती आहे, आता बसून घ्या. यानंतर आपण सभेला सुरुवात करत असताना प्रथम त्यांना दिवंगतांना श्रद्धांजली आपण या ठिकाणी समर्पित करत आहोत. सर्वांना विनंती आहे, दिवंगतांना श्रद्धांजलीसाठी आपण सगळ्यांनी जागेवरती उभं राहायचंय. दिवंगतांना श्रद्धांजली आपण सुरुवातीला देतोय. विनंती आहे, आपण सर्वांनी बसून घ्या. यानंतर डॉक्टर सुदामजी खिलारी साहेब यांना विनंती करतो, आपण दिवंगतांना श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करावी. कृपया दिवंगतांना श्रद्धांजली आपण सुरू करतोय. शांतता ठेवा आणि जागेवरती उभे राहा.
आपण सगळेजण कृपया शांतपणे उभे राहा. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण कृपया शांतता पाळा. सभेचं कामकाज सुरू होत आहे.
तुम्हाला
सर्व सभासद आणि शेतकऱ्यांना विनंती.
हे तुम्हाला काही कळतं का? ऐका, हे काळे सोमनाथ, थांबा जरा. सगळ्यांनी जागेवर बसून घ्या. कोणी उभं नाही राहायचं, कोणी घोषणा नाही द्यायची. अरे, घोषणा द्यायची नाही, जागेवर बसा सगळ्यांनी.
दिवंगतांना श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित केलेली आहे. यानंतर 28वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेच्या प्रास्ताविक आणि आढाव्यासाठी मी कारखान्याचे चेअरमन श्री भगवान तथा बाळासाहेब भेंडे यांना विनंती करतो, प्रास्ताविक आपण या ठिकाणी करावं.